गुरुचरित्र पारायणाचे तीस नियम मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे मार्गशीर्ष महिना हा केशव मास म्हणूनही ओळखला जातो या महिन्यात गंगा स्नान करून पुण्यपदरात पाडून घ्यावे तसेच दानधर्म करून पुण्य संचय करावा असे म्हटले जाते मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंतीनिमित्ताने गुरुचरित्राचे पारायण केले जाते सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत अनेक ठिकाणी सात दिवस पारायण केले जाते गुरुचरित्र सप्ताह केला जातो तर काही जण तीन दिवसांचे पारायण करतात गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायांचे वाचन करावे आणि तीन दिवसांचे पारायण केल्यास किती अध्यायांचे वाचन करावे याची माहिती गुरुचरित्र ग्रंथात दिलेली असते श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे दूर होतात आरोग्याच्या तक्रारी दूर होतात पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणींवरही मार्ग सापडतो असे सांगितले जाते परंतु गुरुचरित्र पारायण करण्याआधी काही नियम आवर्जून ध्यानात ठेवणे आणि त्यांचे आचरण करणे आवश्यक आहे नेमके काय करावे आणि काय करू नये जाणून घेऊया या व्हिडिओतून श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य अर्पण करावा चार कुत्रे म्हणजे चार वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य पारायणापूर्वी फुले हार तुळशी पत्र सुगंधी उदबत्ती धूप कलश कलश्याची पानं नैवेद्यासाठी मिठाई अष्टगंध चंदन अत्तर रांगोळी दोन आसने एक चौरंग चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी चौरंगास आंब्याचे तोरण प्रमुख दरवाज्यात तोरण बांधावे चौरंगाजवळ डाव्या बाजूस समय लावावी गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे जी श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचे आहे जेणेकरून आपल्याला पूजेचा पूर्ण लाभ मिळेल पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा सुपारी व नारळ ठेवून पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावे घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावे वाचन चालू असेपर्यंत समय लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी प्रथम अथर्व शीर्ष वाचावे एक माळ गायत्री जप एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्त मंत्र म्हणावा यानंतर गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात करावी पारायणाच्या दिवसात हे नियम लक्षात ठेवावे दुपारी बारा ते साडे बारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचणे बंद ठेवावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये आपली आई पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही उपवास करू नये दोन्ही वेळेस सकाळी आणि संध्याकाळी एक धान्य फराळ करावा काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास देखील काहीच हरकत नाही परंतु आपल्याला पचायला जड जाईल असे पदार्थ खाऊ नये अति तिखट पदार्थ कांदा लसूण यांचा आहारात समावेश करू नये ग्रंथाचा नैवेद्य गायीला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये शक्यतोवर जमिनीवरच झोपावे पलंगावर झोपू नये श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये स्वतःच्या हाताने दाढी करावी तसेच या काळात चांबड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सत्य हिंसा आणि ब्रह्मचर्याचे पालन करावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळी आली तर पारायण दुसऱ्यांकडून करून घ्यावे तसेच सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे अर्धवट सोडू नये वेळोवेळी गोमूत्र शिंपळावे सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्र नाम वाचावे वाचन हे नेहमी एका लयीत शांत व सुस्पष्ट असे असावे उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कार्य उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा म्हणजे देवाला आपला हेतू सांगून आपला जो संकल्प असेल तो संकल्प पूर्ण होण्यासाठी मी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे याला संकल्प असे म्हणतात संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायणाला सुरुवात करू नये त्यानंतर कुलदैवत गुरु माता पिता यांचे मनातल्या मनात स्मरण करावे वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे तसेच बसण्याची जागा स्वच्छ शांत आणि पवित्र निवडावी वाचनासाठी तुम्ही जी जागा किंवा जी वेळ निवडली असेल तीच वेळ तीच जागा जेवढे दिवस पारायण करायचे आहे तेवढे दिवस असावे कोणत्याही कारणास्तव त्यात बदल होऊ देऊ नये श्री दत्तात्रयांची मूर्ती किंवा प्रतिमा नसल्यास पाटावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी श्री दत्तात्रयांना आवाहन करावे पारायण काळात देवापुढे सात दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर रांगोळी काढावी देवासाठी एक पाठ मोकळा ठेवावा पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे यासाठी पाठावर वस्त्र अंथरून ठेवावे वाचन मनातल्या मनात न करता मोठ्या आवाजामध्ये करावे रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये ती उघडीच ठेवावी आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू व वा फुलं वाहून नमस्कार करावा पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यानंतर रात्री आरती करावी रात्री देवाच्या सानिध्यात चटईवरच झोपावे जो झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्प पूर्तीचा दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव असल्याचे सांगितले जाते वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात कारण शुक्रवार हा श्री गुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस आहे सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी करावी वाचनात यांत्रिकीपणा नको म्हणजे फक्त वाचतोय म्हणून वाचू नये मनोभावे पोथीचे वाचन करावे एकदा संकल्प सोडून प्रा पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते परंतु मध्येच सोयर किंवा सुत्तक आल्यास व्यत्यय येतो अशावेळी परिचिताने म्हणजेच आपल्याच कुणीतरी नातेवाईकाने याचे अपूर्ण या राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे तसेच सोयर किंवा सुतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर दत्त अभिषेक करावा शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे इच्छित फळ आपोआपच मिळते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसांवर अवलंबून असतात दिवसाच्या पारायणात दररोज अठरा अध्याय सात दिवसांमध्ये दररोज सात पॉईंट सत्तावन्न अध्याय आणि अकरा दिवसांमध्ये दररोज चार पॉईंट ब्याऐंशी अध्याय वाचायचे असतात पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करता येते पण शनिवार गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार इतर दिवसांनाही पारायण सुरू करू शकता वाचनाच्या सुरुवातीला आणि शेवटी श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप करावा मांसाहार मद्यपान वाईट विचार आणि वाईट वर्तन सप्ताह काळात टाळावे पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींना भोजन गुरुचरित्राची आरती आणि शक्य तेवढा दानधर्म करावा नैवेद्यात शक्यतो फळे भाज्या दूध दुग्धजन्य पदार्थ मिठाई आणि पान यांचा समावेश करावा आपल्या घरी येणाऱ्या अतिथींचा आदर करावा आणि सत्कार करावा तसेच आपल्या परीने गरजूंना शक्य तेवढी मदत करावी म्हणजे दानधर्म करावा टीप गुरुचरित्र पारायण हे तीन दिवस सात दिवस किंवा अकरा दिवस करता येते अधिक माहिती जाणून घेण्यासाठी जवळच्या स्वामी समर्थ केंद्रात किंवा जिथे श्री दत्ताचे मंदिर असेल तिथे जाऊन माहिती घ्यावी जर पारायण करत असाल तर सर्व नियमांचे व्यवस्थित पालन करावे यामुळे पारायणाचा परिपूर्ण लाभ मिळतो कारण गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारे आहे पण ते करताना आपल्याला सुद्धा अतिशय कडक नियम पाळावे लागतात नाहीतर त्याचा मनासारखा परिणाम दिसून येत नाही तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद